नाशिक दुहेरी हत्याकांड प्रकरणी फाशीची मागणी, जाधव कुटुंबियांचा आक्रोश. नाशिक शहरात घडलेल्या दुहेरी हत्याकांडातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, तसेच या गुन्ह्यातील तपास अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, या मागण्यांसाठी आज जाधव कुटुंबीय आणि समर्थकांनी नाशिक शहरात मोर्चा काढला. या मोर्चामध्ये पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप करण्यात आले असून संबंधित अधिकाऱ्यांना सहआरोपी करावं आणि तात्काळ निलंबित करावे अशी जोरदार मागणी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे युवक शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचा भाऊ प्रशांत जाधव या दोघांची एकोणीस मार्च रोजी उपनगर परिसरातील त्यांच्या राहत्या घराजवळ निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण नाशिक हादरून गेलं होतं. हत्येच्या तपासात पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचे आरोप करत कुटुंबियांनी पोलिसांनाही या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी केली. मोर्चात माजी नगरसेवक संजय साबळे, आकाश भालेराव, संदीप काकळीज, विलास पवार, भारत निकम, अर्जुन पगारे, अमोल पगारे, दीपक डोके, किशोर घाटे, संपत जाधव यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नावरही यावेळी संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. या प्रकरणात सरकारने कठोर पावले उचलून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि पोलीस यंत्रणेतील दोषींवरही कठोर कारवाई करावी अशी संतप्त मागणी करण्यात आली आहे.
जाधव हत्याकांड, ज्या जाधव बंधूंची गेल्या महिन्याभरापासून दलित जनतेत संभ्रमणाचं वातावरण आहे, याचं कारण असं आहे, जाधव बंधू म्हणजे रिपब्लिकन चळवळीत आणि समाजात क्रियाशील असणारे हे जाधव बाबासाहेब आंबेडकरांची प्रामाणिक असलेले जाधव बंधू मन्नाभाऊ जाधव असेल, प्रशांत जाधव असेल, यांची बेकायदेशीर धंदा चालवणाऱ्या भांग, चरस, गांजा विक्री, अफिंग विकणाऱ्या माणसांनी अक्षरशः खांडोळी केली आणि त्या खांडोळी केल्यानंतरही काही जातीयवादी पोलीस अधिकारी हा तपास शिस्तबद्ध पद्धतीने पाच दिवसात गुंडाळून टाकला आणि तपास झाला असं पोलीस अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून दिलं. म्हणून आम्ही रस्त्यावर उतरण्याची वेळ आम्हाला आली. याचं कारण असं आहे की सहा दिवसात सगळा तपास गुंडाळण्यात आला आणि मग आम्ही ज्यावेळेस आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि आयुक्त साहेबांच्या कानापर्यंत सगळी ही गोष्ट पोहोचवली, त्यावेळेस या जाधव बंधूंनी वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत, तरी त्यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करून शिस्तबद्ध पद्धतीनं प्लॅन करून त्यांचा खून करण्यात आला.
आणि या जातीयवादी खाकी वर्दीला जो कलंक लागलेला आहे त्या जातीवादी अधिकाऱ्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर खुनाचा दाखल करून त्या सर्व आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करावी असं मी आवाहन करतो. आणि यानंतर जर हे झालं नाही तर सबंध पंधरा एप्रिल नंतर आम्ही मुंबईपासून दिल्लीपर्यंत राष्ट्रपतीपर्यंत हा लढा नेल्याशिवाय राहणार नाही. आम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत, त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री आणि राष्ट्रपतींची भेट घेणार आहोत. या पोलिसांना वाटत असेल का आम्ही हे सगळं मॅनेज केलंय, पण हे विसरून जा, हे प्रकरण राष्ट्रपतीपर्यंत नेल्याशिवाय ही दलित जनता रिपब्लिकन चळवळ राहणार नाही. म्हणून याची दखल घ्यावी अशी मी विनंती करतो आणि पोलीस प्रशासनाने ही योग्य कारवाई करावी असं आवाहनही करतो.
मागच्या महिन्यामध्ये आपण जर बघितला तर आंबेडकरवाडी पुना रोड या ठिकाणी एक रक्तरंजित कांड घडला. एक हत्याकांड म्हणावं लागेल की ज्यामध्ये दोन्ही सख्या भावांना आपला जीव गमवावा लागला. परंतु अतिशय वर्मी घाव त्यांच्या काळजावर लागले, अंगावर लागले, अक्षरशः खांडोळी केली. आणि त्यानंतर तपासामध्ये आम्ही बघतोय की माननीय आयो साहेबांनी एक दोन फुटाचा कोयता त्यामध्ये जमा केला आहे. यावरून आमचा संशय बाळगला. या ठिकाणी आम्हाला वाटलंय की या तपासामध्ये कुठल्या तरी त्रुटी निर्माण झालेला आहे, या तपासामध्ये कुठेतरी आरोपीला सहकार्य होईल, आरोपीला मदत होईल अशा पद्धतीचं आम्हाला जाणवलं. त्यानंतर आम्ही प्रशासनाला या ठिकाणी जाब विचारत गेलो. त्यामध्ये अनेक खुलासे निर्माण झाले, अनेक संशयाच्या सुया या अनेक अधिकारी असेल, कर्मचारी असेल यांच्याकडे गेला. त्यानंतर आम्ही माननीय आयुक्त साहेब कर्णिक साहेब यांना शिष्टमंडळाने भेट घेतली आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व तपास यंत्रणेचा कसा चालू आहे, चार्जशीट कसं कमजोर करण्याचं काम चालू आहे या ठिकाणी त्यांना निदर्शनास आणून दिलं. आमच्या सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची दखल घेत माननीय आयुक्त साहेबांनी या ठिकाणी यासाठी स्थापना केली. त्यामध्ये डी सी पी बच्चाव साहेब असतील, संदीप मिटके साहेब असतील, अतिशय योग्य पद्धतीने तपास करत आहेत. परंतु जे अधिकारी, जे कर्मचारी यांचं आम्ही जे नाव सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये C D R, I P D R हा त्यांचा चेक करायला लावलेला आहे. त्याच्यामध्ये निश्चित पद्धतीनं हे स या आरोपी अधिकारी हे त्याच्यामध्ये निश्चितपणे आढळणार आहे. आणि आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे, माननीय आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे, आपण परवाच्या दिवशीच एक गोवंश हत्या यासाठी आपण सांगितलंय की जो कर्मचारी गुन्हा करेल, जो आढळून येईल त्याच्यावर कुठलीही गैर करण्यात जाणार नाही. तर मी आपल्या सर्वांना या याद्वारे विनंती करतो आयुक्त साहेबांना,
पॉज पॉज एक मिनिट, पॉज, रोल.
या ठिकाणी गोवंश हत्याकांडामध्ये काही आरो काही पोलीस कर्मचाऱ्यांची ज्यावेळेस चौकशी होती आणि त्या ठिकाणी तात्काळ निलंबित केलं जातं. म्हणजे एखादी गोवंश म्हणजे गाई जी हत्या होते तर त्याच्यामध्ये निलंबित केलं जातं आणि या ठिकाणी एवढ्या लीडर आणि लीडर असणाऱ्या आमच्या भावांची हत्या होते, पण त्याच्यामध्ये एकाही कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल होत नाही किंवा त्याला सस्पेन्शन होत नाही. हीच या ठिकाणी खंत वाटते. मान्य आयुक्त साहेबांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की असे जे नालायक अधिकारी असेल, कर्मचारी असेल त्यांना तात्काळ निलंबित करा आणि या सदर घटनेचा त्यांना सह आरोपी करा. आणि या ठिकाणी मी आयुक्त साहेबांना सर्व समाजाच्या वतीनं सांगू इच्छितो, जर आपण लवकरात लवकर या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सस्पेन्शन केलं नाही, असं आरोपी केलं नाही, तर यानंतर महामानवाची जयंती आल्यानंतर या ठिकाणी लॉंग मार्च आपल्याला इशारा देत आहोत. या ठिकाणी एवढं बोलता आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.